हिंदू धार्मिक मान्यतेनुसार विष्णू भगवानला विश्वाचे पालनहार मानले जाते. संपूर्ण पृथ्वीचे संचालन भगवान विष्णू करतात. भगवान विष्णूने वाईटाचा नाश करण्यासाठी दहा अवतार घेतले, त्यापैकी एक त्यांचा वराह अवतार आहे. हा अवतार विष्णूजींचा तिसरा अवतार मानला जातो. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला भगवान विष्णूने वराह अवतार घेतला, म्हणूनच दरवर्षी या तिथीला वराह जयंती साजरी केली जाते. यावेळी वराह जयंती पंचवीस ऑगस्ट रोजी आहे. पौराणिक मान्यतेनुसार हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाने पृथ्वी समुद्रात लपवली होती आणि त्या राक्षसापासून पृथ्वीला वाचवण्यासाठी आणि धर्म पुनर्संचयित करण्यासाठी भगवान विष्णूने वराह रूप धारण केले. भगवान वराहाने आपल्या दातांनी पृथ्वी पाण्यातून बाहेर काढली आणि तिच्या योग्य ठिकाणी ठेवली आणि नंतर हिरण्याक्षाचा वध करून अधर्माचा नाश केला, अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. त्यामुळेच हा दिवस सिन्नर तालुका भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वराह अवताराच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, सिन्नर शहराध्यक्ष सज्जन सांगळे, देवयानी वाघ, मीरा सानप, ज्ञानेश्वर कुराडे सर, दत्तात्रय आचार्य आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज पंचवीस ऑगस्ट वराह जयंती. सर्वप्रथम सिन्नर तालुक्यातील तमाम हिंदू बांधवांना वराह जयंतीच्या मी मनःपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर भगवान विष्णूचे दहा अवतार, पहिला अवतार माशाचा, दुसरा अवतार कासवाचा आणि तिसरा अवतार वराहाचा, अर्थात जंगली डुकराचा. पुरातन काळातल्या कहाणीने असं सांगितलेलं आहे की हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस ही संपूर्ण पृथ्वी पाण्याखाली बुडवायला निघाला होता आणि त्यावेळेस पृथ्वीचा बचाव करण्यासाठी भगवान विष्णूंनी वराहाचं रूप धारण केलं, हिरण्यकश्यप नावाच्या राक्षसाचा वध केला आणि या पृथ्वीला वाचवलं. त्या दिवसापासून आजपर्यंत आजचा हा दिवस वराह जयंती म्हणून साजरा केला जातो. ही पृथ्वी ज्या भगवान विष्णूंनी वाचवली त्या भगवान विष्णूंच्या चरणी आज आम्ही नतमस्तक होतो. त्यांनी जे रूप धारण केलं ते वराहाचं रूप, अर्थात जंगली डुकराचं रूप, त्या रूपापाशी सुद्धा आम्ही आज आम्ही नतमस्तक होतो. पुन्हा एकदा सिन्नरकरांना वराह जयंतीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर मंडळाच्या वतीनं वराह जयंती साजरी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वराह जयंती मोठी उत्साहात साजरी होत आहे. त्याला कारण तसं आहे, कारण की भगवान विष्णूचा तिसरा तिसरा अवतार, पहिला मत्स्य, दुसरा कुर्मा, तिसरा वराह आणि चौथा नृसिंह अवतार. यापैकी तिसऱ्या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी जो वराह अवतार घेतला आहे, जो आपली पृथ्वी हिरण्यकश्यप नावाचा जो राक्षस होता त्यांनी पाण्याखाली बुडवली होती, तेव्हा ती वराह अवतार घेऊन भगवान विष्णूंनी ती ती वा वाचवली आणि ती ब्रह्मांडामध्ये आणली.
ब- भगवान विष्णूने दहा अवतारापैकी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा या पृथ्वीवरती, या मानव जातीवरती जो जे जे संकट आलं तेव्हा तेव्हा अवतार घेऊन या मानवजातीचं, पृथ्वीचं, या संपूर्ण ब्रह्मांडाचं संरक्षण केलं आहे. अशा वराह जयंतीनिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व हिंदू बांधवांना वराह दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पंचवीस ऑगस्ट, आज आपल्या हिंदू धर्मातील खूप सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. आज वराह दिन, वराह जयंती म्हणून भगवान विष्णूंच्या अवतारांपैकी तिसरा अवतार जो भगवान विष्णूंनी पृथ्वीवरती राक्षस प्रवृत्तीचे जे लोक जन्माला येतात राक्षस म्हणून, त्यांचा निषेध आणि वध करण्यासाठी जो अवतार घेतलेला आहे तो वराह दिन आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुक्यामध्ये साजरा करत आहोत. भगवान विष्णूंचे विष्णूंनी ज्यावेळेस पृथ्वीवर राहाकाळ माजला, राक्षसांनी अगदी चांगल्या लोकांना किंवा आपल्या हिंदू धर्माला त्रास होईल असे जे राक्षसी प्रवृत्तीचे लोक जन्माला येतात किंवा राहाकाळ माजवून एकदम त्रास देतात, त्यावेळेस त्यांनी दहा अवतार घेतले. त्या दहा अवतारांपैकी पहिला मत्स्य अवतार आणि हा तिसरा अवतार वराहरूपी घेतला आणि <clears throat> हिरण्यकश्यपचा वध केला. त्याचप्रमाणे आज दुसरा एक महत्त्वाचा दिवस म्हणजे चक्र श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन आहे. त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्ण आपल्या नाशिक जिल्ह्याला आणि सिन्नरवासियांना आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाद्रपल भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी वराह जयंती ही साजरी करण्यात येते आणि आज वराह जयंती आहे. त्यानिमित्ताने जिल्ह्यावरून माननीय सरचिटणीस, जिल्हा सरचिटणीस शरदजी कासार सर, त्याचप्रमाणे आमचे महामंत्री ज्ञानेश्वर कुराडे सर यांचं आगमन झालेलं असल्यामुळे आज ही जयंती अतिशय उत्साहात साजरी क करत आहोत. आणि ही जयंती साजरी करण्यामागे आमचे लाडके माननीय विधानसभा प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड यांना हिंदू धर्माविषयी अतिशय कडकड आणि अतिशय काळजीपूर्वक असं त्यांचं नेतृत्व असतं. आणि ह्या वराहाने वराह जयंतीला श्रीकृष्णाने जी काही कर्म केलेले आहेत दहा रूपांमध्ये हे तिसरं रूप आहे विष्णूचं, श्री विष्णूंचं, आणि त्याप्रमाणे त्यांनी जी कर्म केलेली आहे आजच्या स्थितीमध्ये आपल्याला ही वराह जयंती आणि विष्णूने जे कर्म केलेले आहे ते हिंदुत्व जागृत करण्यासाठी खूप महत्त्वाचे क्षण आहे. आणि ही माहिती आदरणीय बाबूजी, त्याचप्रमाणे कुराडे सर, त्याचप्रमाणे कासार सर यांनी सगळ्यांनी दिलेली आहे. या वराह जयंतीनिमित्ताने सिन्नर शहरातर्फे मी सगळ्यांचे मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
पंचवीस ऑगस्ट पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिन्नर तालुका बी जे पीच्या वतीने वराह जयंती साजरी होत आहे आणि हे विष्णूचा अवतार तिसरा अवतार असल्यामुळे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये वराह जयंतीचं एक सगळे साजरी करत आहे. त्याबद्दल मी सिन्नरकरांना आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे सर्वप्रथम स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज वराह जयंती साजरी केली पंचवीस तारीख पंचवीस ऑगस्ट रोजी. त्यानिमित्ताने मी आज सिन्नरकरांना वराह जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी श्रावण महिन्यापासून अतिशय उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये पंचवीस ऑगस्ट या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीया या दिवशी भगवान विष्णूंनी दहा अवतारापैकी पहिला अवतार त्या ठिकाणी मत्स्याचा आहे, दुसरा कासवाचा आहे आणि तृतीय वराहाचा आहे. तर आमच्या भाजपच्या सर्व कासार सर, आव्हाड साहेब आणि कोराडे सर तसेच सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी भगवान वराहाचं भगवान वराहाचं या ठिकाणी पूजन केलं आहे आणि सर्व सिन्नरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो.